यानंतर राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. राज्यातील लाखो महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरलेली लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आली आहे. मागील काही दिवसांपासून राज्यातील विविध बड्या नेत्यांनी योजनेचा 10वा हप्ता येत्या अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर म्हणजेच 30 एप्रिल रोजी मिळणार असल्याचं सूचित केलं होतं. यामुळे अनेक लाभार्थी महिलांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. पहा, अक्षय तृतीया ही शुभ दिन मानली जाते, त्यामुळे या दिवशी सरकारकडून हप्ता जमा होईल अशी महिलांची अपेक्षा अधिकच बळावली आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी देखील याबाबत याआधी माहिती दिली होती. यामुळे या हप्त्याबाबत अधिकृत हालचाली होण्याची शक्यता वाढली आहे. मात्र सध्याच्या घडीला कोणताही ठोस तारीख किंवा अधिकृत घोषणा जारी झालेली नाही. पुढील 24 तास अत्यंत महत्त्वाचे ठरणार असून महिलांचं लक्ष थेट खात्यात येणाऱ्या संदेशांकडे लागले. महिन्याच्या अखेरीस लाडक्या बहिणींचा हप्ता येणार असल्यानं आता हा हप्ता कधी येतोय हे पाहण्यासारखं असेल. दरम्यान लाडकी बहीण योजना संदर्भातील प्रत्येक अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.